बीड ते मुंबई आज हजारो गाड्याचा ताफा निघत आहे. दादा, काय सांगाल, हा एवढा मोठा पक्ष प्रवेश कशासाठी आहे?
आ- कशासाठी काय, माझ्यावर अन्याय तीन वेळा झाला, पक्षांनी केलाय, नऊ मध्ये केलाय, सतरा मध्ये केलाय, तेवीस मध्ये अन्याय या ठिकाणी केलाय. मी विधानसभेची तयारी करीत असताना माझी अडचण कुठली नाही, जागा नाही सुटली तर मी अपक्ष उभा राहतो असं सांगितल्यानंतर सुद्धा माझ्यावर अन्याय होत असत. पण याच्या पाठीमागं अंधारे जे गट आहे, अंधारेंनी जे टोळी बनवली ती टोळी या ठिकाणी सक्रिय झाली जिल्ह्यामध्ये आणि असे अनेक जिल्ह्यामध्ये त्यांनी टोळ्या सक्रिय केलेल्या आहेत. त्यांचं ध्येयच एक आहे की आपला आपली कशी तिथं नीती चालेल, आपले कसे कार्यकर्ते येतील आणि आपली कशी प्राप्ती होईल, या माध्यमातून त्यांनी ह्या टोळ्या तयार केल्या आहेत. पण हे पक्षप्रमुखांच्या लक्षात आलं पाहिजे होतं, पण वारंवार माझ्यावरच का अन्याय, म्हणून मी शेवटी मला निर्णय घ्यावा लागला. म्हणून मी शिंदे साहेबांकडे त्या ठिकाणी जायचं ठरवलं. म्हणून शिवसेनेतच काम करतोय, बाळासाहेबाचा शिवसैनिक म्हणून बाळासाहेबाच्या शिवसेनेमध्ये जातोय. जर ते अधिकृत धनुष्यबाण आहे त्या पक्षामध्ये मी त्या ठिकाणी जातोय. म्हणून सर्वजण माझ्याबरोबर या ठिकाणी आलेत, हजारो कार्यकर्ते माझ्याबरोबर या ठिकाणी मुंबईला येत आहेत.
या ठिकाणी असं वाटतंय की जसं काय खासदारकीची निवडणूकच लागली, एवढा मोठा ताफा आपण पक्ष प्रवेश चालत नाही, सर्व शिवसैनिक एकदम आपल्याकडे आलेले असं चित्र दिसतंय.
अहो, तुम्ही आता माझी बाईट घेता, एक चॅनल तुम्ही चालवता, तुम्हाला असं वाटतं, पण ते पक्षाला माझ्या काय वाटलं नाही असं, हे दुर्दैव आहे माझं. तुम्हाला कळतंय की इतकी एवढी मोठी ताकद आहे, एवढं मोठं आहे, आणि तरी त्याचे पंख छाटल्या जाते, त्याला पदावर काढल्या जातं, कारण सांगितलं जात नाही. हे दुर्दैव माझं या ठिकाणी, म्हणून तर मी निर्णय घेतलाय.
हे शिवसैनिक आहेत आजोबा, अं, हे आपल्या सोबत आले. आजोबा, तुम्ही काय आलात दादा सोबत आज, कशासाठी आला तिकडे?
हे चाळीस वर्ष झालं.
अं, आजोबाच्या वयाचे शिवसैनिक हे दादा बरोबर आहेत आणि सर्व पाहू शकता, तरुण वयातले असतील, अं, वयस्कर वयातले असतील, सर्व शिवसैनिक या ठिकाणी आले आणि हजारो गाड्यांचा ताफा या ठिकाणी आता मुंबईच्या दिशेने निघत आहेत आणि.
गाड्या पळू नका बरं का.